आज आपल्यासोबत या ठिकाणी एकतीस दक्षिण मुंबई लोकसभेचे उमेदवार अपक्ष आहेत प्रशांत घाडगे. गेल्या तीन चार दिवसापासून सोशल मीडियावरती व न्यूज चॅनलवरती एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. या ऑडिओ क्लिपच्या मागे काय घडलंय, सत्यता काय आहे, आपण प्रत्यक्षात प्रशांत घाडगे यांच्याकडून जाणून घेऊया.
अ, नमस्कार, माझं नाव प्रशांत घाडगे. सर्वात प्रथम की मी तुमचं खरोखरच मनापासून अभिनंदन आणि स- तुमचं खूप धन्यवाद करतो, कारण तुम्ही माझा इंटरव्ह्यू घ्यायला आलेला आहे. आता परिस्थिती अशी आहे की जर्नलिस्टनी व्हिडिओ घेतल्यानंतर, इंटरव्ह्यू घेतल्यानंतर त्याला काढल्या जाते, त्याचा व्हिडिओ त्या चॅनलवरती एक तासाच्या पुढे चालत नाहीये, डिलीट केलं जातंय. असा सर्व स- संभ्रम आहे की जाणून बुजून आहे हे माहिती नाही. म्हणजे रस्त्यावरती जर्नलिस्टांबरोबर दादागिरी चालू आहे, कसा आहे सिस्टम चालत आहे मला समजतच नाही. त्याच्यासाठी इतकं जीवावरती बेतून तुम्ही जे माझा इंटरव्ह्यू घ्यायला आलात त्या त्या त्याच्यासाठी माझा धन्यवाद. आणि हे
लोकशाहीचा आम्ही पत्रकारिता हा आम्ही चौथा स्तंभ आहे आणि जे सत्य काय आहे लोकांपर्यंत मांडणी ही आमची भूमिका आहे.
बघा, अं, आता तुम्ही इतकं धाडस केलं तर मला मागे राहणं हे थोडंसंही इम्पॉसिबल आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की एक युथला ज्याला कामाची ओढ आहे, त्याला समाजसेवा करण्याचा त्याच्यामध्ये टॅलेंट आहे, इतकं हे सगळे काम आहे, त्याला तो जर एक उमेदवारीला उभा राहतोय तर इतकी भीती निर्माण होते या पक्षांमध्ये की मला दोन लाख पाच लाख असे विकत घेण्याचं काम करत आहे. बाय कोण ते वैभव थोरात, शिवसेना पक्षाचे सेक्रेटरी आहेत ते. किती अं, शिंदे गट किती मोठा पक्ष आहे, त्या पक्षाचे सेक्रेटरी आहे, ते मला बोलत आहे की दोन पाच लाख में तुम आ जाओ, तुम जितने का जितेगा नाही, तुम्ही हे करणार, तुम्ही ते करणार, तुमच्याकडून काय होत नाहीये, तुम्ही आम्हाला मतदार द्या, अं, जातीचे मत जातीला घेतलं पाहिजे.
शिवसेना कोणता पक्ष?
अरे जातीचं इलेक्शन चाललंय का खासदारकीचं इलेक्शन चाललेलं आहे? सर्व धर्म समभाव, तुम्ही कुठल्या जातीच्या असताय त्याच्यापेक्षा महत्वाचा काय, तुमचा लोकांसाठी हित काय आहे? मला विकत घेण्याचा प्रश्न केला तर माझे मुद्दे आम्ही साईडेड होतो. ते पण बारा तारखेपासून जे मी करणार आहे, जे मी दाखवणार आहे, त्या सर्व गोष्टी मला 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 दाखवणार. पण सध्या हा मुद्दा एक आहे की बाळासाहेब सॉरी वैभव थोरात यांनी जे मला दोन लाख ते पाच लाख घेण्याचा प्रयत्न देण्याचं जबरदस्ती करत आहे जातीच्या नावाने.
कशा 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 सध्या संदर्भात ते तुम्हाला पैसे देतात?
उमेदवारीला उभे आहे मी, सीट मागे घे, अ, आपली जातीची अ, महिला उभी आहे, ठीक आहे, महिला वर्ग आहे, माऊली आहे, यामिनी जाधव अ, हे शिंदे गटचे, मी सर्वच बोलतो बघा, यामिनी जाधव हे शिंदे गटचे अ, उमेदवार म्हणून इथे आहेत.
कोणत्या महिला उमेदवार कोणती आहे?
अ, अरविंद सावंत हे उमेदवार म्हणून इथे आहेत. दहा वर्षापासून अरविंद सावंत हे इथे अ, काय म्हणतात त्याला अ, उमेदवारी म्हणून जिंकून इथे आलेले आहेत. त्यांच्या शिवरीमध्ये एक ब्रिज आहे, जो क्रॉस करून पोलिंग बूथला जावं लागतो, म्हणजे एक जागा आहे, तिथे त्यांना ब्रिज बनवता आला नाही अजून दहा वर्षांमध्ये. आणि त्या मुद्द्याला घेऊन ते फाईट करतात की इतके लांब भूत कशी काय, दहा वर्ष तुम्ही चालवली ना, दक्षिण मुंबई दहा वर्ष आधी जशी होती त्याच्यावर खराब झालेली आहे. You are fail. Yamini जाधवला वाटलं की ती काम करणार आहे तर कामा दृष्टिकोनातून बोलायला पाहिजे, विकत घेण्याचं म्हणजे शिवसेना कदाचित पैशाच्या जोरावरती हे शिवसेनेचं फॉर्मेशन झालेलं आहे की काय? आमच्या दैवतांचं बाळासाहेबांचं नाव घेऊन जर तुम्ही शिवसेना संघटना बनवली, एकनाथ शिंदे साहेबांनी इतकं मोठं डिसिजन घेतलं, आवडलं, माझ्यासोबत झालेला तो अत्याचार आवडलं, पण आता असं वाटतं की ते धोका आहे. असं काहीच नाही आहे. हे पैशावरती सर्व गोष्टी. माझ्या घरी हमला करायला लोक पाठवलेले आहेत त्यांनी.
को- कोणावरती तुम्हाला संशय आहे?
संशय काय, ते त्यांचे कुलाब्याचे विभाग प्रमुख, त्यांची टीम दोनशे दोनशे तीनशे तीनशे पोरं घेऊन मला अरे मी माझं लहानपण ज्या पक्षामध्ये गेला, माझं लहानपण जिथे गेलं, झोपडपट्टीमध्ये राहणारा पोरगा आहे, चालीमध्ये राहणारा पोरगा आहे, दक्षिण मुंबईमध्ये प्रॉपर राहणारा पोरगा आहे, आमच्या आजूबाजूला समुद्र आहे, आम्हाला नका घाबरव, आम्हाला धमकवू नका. आज माझे मुलं बालं, माझे घर परिवार संकटात आहे. का म्हणून या लोकांनी मला दोन लाख रुपये पाच लाख रुपये देण्याची लाच दिली? का म्हणून माझा टाइम खराब केला? का मला विकत घेण्याचा प्रयत्न करतात? आणि मी मागे नाही घेतलं तर हे लोक माझ्या मागे का लागले? मला अजूनही माझा प्रचार चालू करायला देतच नाहीयेत. मी पोलीसची चक्रा काढतोय, मला सिक्युरिटी नाही, काय नाही, उद्या माझं काही करू शकतात ते, उद्या मला काय झालं तर.
तुम्ही या संद या संदर्भात तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली किंवा पोलीस चौकीमध्ये क- तक्रार रीतसर दाखल केली का?
ओ मी काल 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 इलेक्शन ऑफिसरांनी, खरंच चांगले ऑफिसर्स आहेत, रवी राजन सारखे इतके मोठे सिनियर I S officer आपल्याला निवडणूक ऑब्झर्वर म्हणून इथे भेटलेले आहेत. त्यांनी पूर्ण मला आधीच आमच्या इलेक्शन प्रचारामध्येच त्यांनी आम्हाला ते आचारसंहितेच्या मुद्द्यावरती त्यांनी सांगितलं, त्यांचा सपोर्ट तर मी घेणारच आहे. मी काल गेलो होतो इलेक्शन डिपार्टमेंटमध्ये, त्यांनी सांगितलं की स्थानिक पोलीस स्टेशनला तुम्ही कंप्लेंट लॉन्च करा. मी गेलो तिथे, सिनियर साहेब होते, त्यांनीही चांगला मला सपोर्ट केला. त्यांनी सांगितलं की लिखित द्या, हा विषय तुम्ही उमेदवार आहात, लिखित द्या, आपण त्याच्यावरती फास्ट टू फास्ट हे देऊ. तर लिखित दिलं, मी हे अर्ज दिलेला आहे, त्याच्यामध्ये आचारसंहितेचं उल्लंघन त्यांनी केलेलं आहे. मला पैसे देऊन मला जबरदस्ती थांबवलं, एक तास मला थांबवला, अर्ध्या तासाची काय अर्ध्या तासाहून जास्ताची ती व्हिडिओ आहे, ऑडिओ आहे. मी माझ्या सुरक्षेच्या भूमिकेतून मी ती केलं, नाही तर मला बदनाम करून टाकलं असतं. पैसे का दिले, मला का विकत घेण्याचा प्रयत्न चालले, तुमच्याकडे कामं नाहीत का?
या ठिकाणचे जे आमदार आहेत त्यांचं पण आपण ऑडिओ क्लिपमध्ये नावं घेतले.
तो राहुल नार्वेकर बिनकामाचा माणूस आमदार बनून बसलाय, कशासाठी? महाराष्ट्राचे दोन तुकडे करण्यासाठी. हा हा काँग्रेसमध्ये एका टायमाला होता, हा एनसीपीला एका टायमाला होता, हा उद्धव ठाकरेला एका टायमाला होता, शिवसेनेचा उद्धव ठाकरेचा मुलाचा आदित्य ठाकरेचा हा टीचर होता, त्याला कानून शिकवायचा आणि गपचूप मध्ये सासरा निवडला आणि आमदार झाला. अजितदादांना कसे आहेत नेते आहेत ते, कर्तृत्ववान असतील, तितकं मोठा त्यांचा सराव आहे, इतके लोक त्यांना मानतात. त्या त्या माणसाने याला भरोसा केला, पदावरती एम एल सी घेतली दिली, काय केलं, त्याला सोडलं, त्याला धोका दिला. शिवसेनेला इतके सर्व लोक आहेत त्याचा धोका दिला. हे हे माझं एक मी दाखवतो तुम्हाला, असे हे दहा हजारहून जास्त विकास कामाच्या बाबतीत अर्ज दिलेला, एक माणसाचा अर्ज जर मंत्रालयाला गेलं तर त्याच्यावरती निर्णय एका हप्त्यामध्ये त्याला उत्तर द्यावं लागतं. लॉकडाऊनला दिलेलं अजूनही उत्तर दिले नाही. तेव्हा मुख्यमंत्री कोण होते? आपले उद्धव साहेब ठाकरे. त्यांच्या मानेला काहीतरी झालेलं, ठीक आहे. अरे आमच्या जीवाचं काहीतरी होतं ना, तुमची मान मोठी की आमचा जीव मोठा? तुम्ही घरातून बाहेर आले नाही.
हा विषय विषय कुठला आहे? हा विषय कुठला आहे फाईलमध्ये?
घराची पात्रता निश्चित करण्याबाबत हे असे दक्षिण मुंबईमध्ये ऐंशी टक्के घर आहेत. त्या ऐंशी टक्के घरामध्ये दहा ते पाच लाख लोक राहतात. म्हाडाची चाली आहेत, बीआयडी आहे, पत्रा चाल आहे. काय केलं हे घरामध्ये? जर तुम्ही जर बेडमध्ये तुम्हाला बसायचंच होतं, आराम करायचं होतं, तर त्याच टायमाला शिंदे साहेबांना करायचं होतं ना मुख्यमंत्री. सिरियसली बात आहे.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपला विषय काय आहे?
हे बघा, मला एवढंच बोलायचं, थोडं थांबवतोय. माझा विषय एवढाच आहे की हा राहुल नार्वेकरचा तो बदमाश माणूस आम्हाला भेटलेला आहे, लाभलेला आहे कुलाब्याचा धन्य की असा माणूस लाभला आपल्याला. त्यांनी फक्त सुपारी घेतली होती लोकांचं काम करण्यासाठी. त्यांनी कुठलं काम केलंय? तिथे मूर्तीनगरमध्ये एक फ्रॉड कमिटीमध्ये हा सल्लागार आहे. हजार हजार रुपये पाण्याचे लाईन घेतो, पाण्याचा पूर्ण स्मगलिंग करतो. हा स्मगलिंग स्कॅमर आहे पाण्याचा. त्यांनी बंगला, तो तेलगीचा जो बंगला आहे ना, तो कसा विकत घेतला? तिथे ऑफिस तसा तो ऑफिस यामिनी जाधवचा ज्या ठिकाणी आहे, बेरूट म्हणून रेस्टॉरंट आहे, तो बंगला हेरिटेज बंगला आहे. हेरिटेज डिपार्टमेंटनी त्या बंगल्याला ऑफिससाठी, शासकीय कामासाठी तुम्ही वापरू शकता असे हेरिटेज डिपार्टमेंटची या नार्वेकरनी घेतले का परमिशन? आमदार आहे, देव आहेस का तू? मच्छीमार नगरचं तिकडे लोकांचं तिने दुकानं तोडली रस्त्यावरची. तिकडची माणसं एक गरीब, आम्ही एकच आहोत ना वॉर्डच्या आहोत. एक मुलांनी फक्त काय बोललं, त्याला बोललं जास्त नाटक मत कर, नाही त्याला पुरा झोपडपट्टी उडा दे. काय बापाच आहे काय तुझा? बघ आता कसा उडवतो मी. जाऊ दे, मी एकदम शांत आहे. माझ्या जीवाला धोका आहे, मला वाचवा. मी मला असं वाटतं की मी चूक केलं वाटतं, इलेक्शनला उभं राहिलोय, त्यांना भीती वाटते की मी जिंकणार आहे वाटतं खासदारकीला.
निवडणुकीमध्ये आपले मुद्दे काय राहतील?
इन्फ्रास्ट्रक्चर, कनेक्टिव्हिटी, फ्री फ्री एका टायमाला मोबाईलचं नेटवर्क इनकमिंग फ्री होती life time, life time free वरती या लोकांनी सिम कार्ड वाटलं. आता ती इनकमिंग पैशांनी दीडशे रुपयांनी माझी आजी, माझी आई, माझे वडील जे गावी राहतात आणि मी स्टेशनरीचं काम करून पाच हजार मोदी सरकारमध्ये नोकरी कमवतोय. पंधरा लाख तर सोडा, मला भेटते की नाही भेटते, पाचशे रुपयाचं सिलेंडर तर सोडा, मला पाच हजार नोकरी आहे अवकात माझी मुंबईमध्ये पाच हजार कमवायची आहे. त्या इथे माझ्या आई वडिलांचा संपर्क असावा म्हणून मला मोबाईल लाईफ टाईम फ्री, म्हणजे मोबाईल दिला, चार्जर दिला, बिंदास राहा. आज त्याच्यासाठी मला दीडशे रुपये पाठवलं की किती आई वडील हे आपल्या मुलांची या पैशाच्या पाय फ्री इंटरनेट किंवा फ्री नेटवर्क लांब झालेले आहेत ते.
आज आज या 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 ठिकाणी जे ऑडिओ क्लिप चालते, या ऑडिओ क्लिपमध्ये जे वैभव थोरात आहेत ह्यांच्यामुळे कोण जे आपल्या समोर जे उमेदवार आहेत, कोणते उमेदवार हे नुकसानीमध्ये जातील असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की राहुल नार्वेकरच्या पाय ही यामिनी जाधव मॅडम, माझा रिस्पेक्ट ते मावले आहेत, पण त्यांना तीन विधान भवनचं काहीच नाही माहिती, त्यांना मरबारीचं नाही माहिती, त्यांना त्यांना अ, अ, मुंबादेवीचं नाही माहिती आहे, त्यांना कुलाब्याचं नाही माहिती आहे.
मुंबई
आता मला वरली, शिवली आणि भायखळा हे काढायचं नाही, पण या तीन उमेद तीन जागेचं माहिती नाही. या राहुल नार्वेकरने सडून टाकलेलं आहे पूर्ण कुलाबा, त्याच्यासोबत हात पकडून मला नाही वाटतं ते जिंकणार. अरविंद सावंत साहेबांचं तर धन्य, तुम्हाला एकदा चुकीने आम्ही लोकांनी सपोर्ट केला, परत चुकीने आम्ही तुम्हाला सपोर्ट करू असं मला वाटत नाही.
म्हणजे हे दोन्ही उमेदवार आपल्या त्यांनी काही कामगार नाही.
वैभव थोरातचा आहे विषय हा.
वैभव.
या माणसाने मला विकत का घेतलं, ह्याला इतकी हिंमत कशी केलं? सेक्रेटरी, सामान्य सामान्य मुख्यमंत्री बनणारा त्या इतका मोठ्या पक्षाचा हा सरचिटणीस. बाळासाहेबांना आम्ही जे बघितलं, बाळासाहेबांचा न्याय शिंदे साहेबांच्या थ्रूनी झालं, आमच्यासारख्या शोषित लोकांचा न्याय झालं, त्या पक्षाने मला विकत, म्हणजे ह्यांचं काय पन्नास कोटी या सगळ्या गोष्टीवर तर खरं आहे, हे माणसांना विकत घेतात. मी काय, मी टॉय आहे का विकत घेण्यासाठी? का कोण आहे मी? माझ्या विचारांना विकत घेऊ शकणार नाही. आता ही लढाई माझी नाही, जितकी मतं या माझ्या चिन्हाला भेटतील तितकं माझं एअर कंडिशन चिन्ह आहे, आणि जितकी मतं या चिन्हाला भेटतील तितकं मी समजेन की विरोधाला सपोर्ट भेटला आणि नाही पडली काय प्रॉब्लेम नाही, मी समजेन ही सिस्टम अशीच चालते.
आपलं चिन्ह
माझ्या फॅमिली सेफ्टीसाठी, माझ्या परिवारासाठी, लहान पोरं, माझी लहान मुलगी आहे, माझी आई वडील आहेत आणि वाईफ, असे आम्ही चौघांचा परिवार एका घरामध्ये राहतो, दहा बाय दहा मध्ये राहतो आम्ही. तिथे फटकन दहा माणसं गेली तर आमचा जीव धोक्यात यायचा. वाचवा.
हे होते आपल्याबरोबर रोखठोक बोलणारे प्रशांत घाडगे. खरोखरच लोकशाही टिकवण्यासाठी यांच्यासारखे अपक्ष उमेदवारांनी जर हिंमत केली तर अशा प्रकारे आता ह्यांच्यावरती बोदरेशन दबाव येत आहे. भविष्यामध्ये आला तरी लोकशाहीला घातक आहे. Rajesh Shinde, twenty four Divya Maharashtra news, Mumbai.